मित्रांनो, असं घाटावरती येऊन द्राक्षाच्या बागामध्ये काम करावं लागतं, तेव्हा आपल्याला कुठे दोन पैसे मिळतात. म्हणूनच आपले आईवडील हे सतत प्रयत्न करत करत असतात की <clears throat> आपले मुलं हे शिकले पाहिजे, आपल्यासारखं कामावर नाही आले पाहिजे, ही आपल्या आईवडिलांची धडपड असते. पण आजचा तरुण हा आपले आईवडिलांचे <clears throat> सांगण्यामागील हित समजून घेत नाही. तो आईवडिलांचे हित समजून न घेता दुसऱ्याच वळणाला जाऊ लागला आहे. म्हणून <clears throat> आपल्या आदिवासी तरुणांनी अभ्यासामध्ये खूप प्रयत्न केला पाहिजे. अभ्यास म्हणजे <clears throat> mark मिळवणे नव्हे, तर त्यामध्ये योग्य प्रकारे <clears throat> उत्तीर्ण होऊन आपण आपल्यासाठी को कुठे रोजगारविषयक संधी शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यातूनच आपले आईवडिलांचे ध्येय साकार होऊ शकेल. चला तर मग मित्रांनो, येथेच घेतो रजा तुमची.